आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व गॅस ग्राहकांसाठी दोन बातम्या देणार आहोत. पहिली बातमी ही चांगली व दिलासा देणारी आहे, कारण आज 1 तारखेला सरकारी तेल कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. तर दुसरी बातमी ही सर्व गॅस ग्राहकांसाठी महत्वाची आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजपासून ऑगस्ट महिन्याला सुरुवात झाली आहे. आज शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी सरकारी तेल कंपन्या IOCL म्हणजेच Indian Oil Corporation Limited, BPCL Bharat Petroleum Corporation Limited आणि HPCL Hindustan Petroleum Corporation Limited या कंपन्यांनी LPG gas सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. दिवसेंदिवस महागाई वाढत असल्याने त्याचा सर्वाधिक फटका सर्वसामान्य जनता, शेतकरी, कामगार, मजूर, नोकरदार यांना बसत आहे. सततच्या वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्यांच्या घरचे बजेट पूर्णतः कोलमडले आहे. अशातच सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी LPG gas ग्राहकांना काहीसा दिलासा देणारी बातमी दिली आहे. आज 1 ऑगस्ट महिन्याच्या पहिल्याच दिवशी कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात करण्यात आली आहे. म्हणजेच आजपासून कमर्शियल गॅस सिलेंडर स्वस्त करण्यात आला आहे. 19 किलोचा कमर्शियल गॅस सिलेंडर जवळपास 33.5 रुपयांनी स्वस्त करण्यात आला आहे. याआधी मागील महिन्यात म्हणजेच 1 जुलै 2025 रोजी देखील सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी 19 किलोच्या कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत 58 रुपयांची कपात केली होती. आजपासून 33 रुपये 50 पैसे किंमत कमी झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना 1582 रुपये 50 पैसे मोजावे लागतील. या नवीन किमती देशभरामध्ये आजपासून लागू होतील. दुसरे महत्वाचे म्हणजे सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी 14.2 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल केलेला नाही. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती या पूर्वीप्रमाणेच राहतील. एप्रिल महिन्यात 14.2 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत सरकारी तेल कंपन्यांनी 50 रुपयांची वाढ केली होती. तेव्हापासून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती स्थिर आहेत. सध्या मुंबईमध्ये 14.2 किलोचा घरगुती गॅस सिलेंडर 852 रुपये 50 पैशांना मिळत आहे. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी महत्वाची बातमी पाहूया. घरगुती गॅस सिलेंडर आता जरा जपून वापरावा लागणार आहे, कारण सरकारी तेल कंपन्यांनी आता घरगुती गॅस सिलेंडरचा कोटा निश्चित केला आहे. या नवीन नियमानुसार एका घरगुती LPG कनेक्शनवर एका वर्षात मर्यादित सिलेंडरच मिळणार आहेत आणि त्यासोबतच एका महिन्याचा कोटा देखील निश्चित करण्यात आला आहे. आता घरगुती ग्राहकांना गॅस सिलेंडरसाठी रेशनिंग प्रक्रियेला सामोरे जावे लागणार आहे. नव्या नियमानुसार ग्राहकांना एका महिन्यात केवळ 2 गॅस सिलेंडर बुक करता येणार आहेत, तर घरगुती गॅस ग्राहकांना एका कनेक्शनवर एका वर्षात 15 पेक्षा अधिक सिलेंडर मिळणार नाही. यापूर्वी घरगुती कनेक्शन असलेल्या ग्राहकांना पाहिजे तेव्हा आणि वर्षभरात लागतील तेवढे गॅस सिलेंडर मिळत होते. पण आता नव्या नियमानुसार LPG ग्राहकांना वर्षभरात ठराविक गॅस सिलेंडर मिळणार आहेत. पेट्रोलियम कंपन्यांकडून हा नियम लागू करण्यामागे एक महत्वाचे कारण सांगितले जात आहे. ते कारण म्हणजे घरगुती गॅस सिलेंडर हा व्यावसायिक गॅस सिलेंडरपेक्षा स्वस्त असतो. त्यामुळे अनेकदा व्यावसायिक वापरासाठी घरगुती गॅस सिलेंडर वापरला जातो. त्यामुळे पेट्रोलियम कंपन्यांनी घरगुती वापराच्या सिलेंडरच्या बुकिंगवर मर्यादा आणली आहे.